अनेकदा कर्मचारी आपल्या बॉसकडे घरगुती गंभीर कारणासाठी सुट्टी मागतात, पण काही कारणांमुळे ती मिळत नाही. याचा काय परिणाम होऊ शकतो हा अंदाज न लावलेला बरा. जालौन जिल्ह्यातील रामपुरा ठाण्याच्या प्रभारीनं मनमानी केल्यानं एका शिपायाला सुट्टी मिळाली नाही. प्रेग्नंट पत्नीवर उपचारासाठी हा शिपाई एक महिन्यांपासून सुट्टी मागत होता, पण त्याला सुट्टी काही दिली जात नव्हती. उपचारादरम्यान पत्नी आणि नवजात बाळाचा जीव गेला. दोघांना मृतावस्थेत पाहून शिपाई अक्षरशः बेशुद्ध पडला. शिपाई विकास निर्मल हे रामपुरा ठाण्यात कामाला आहेत. त्यांची पत्नी ज्योती ही मुंबईमध्ये रेल्वे प्रोटेक्शन फोर्समध्ये कॉन्स्टेबल होती. पत्नी गर्भवती असल्यानं ती गावी घरच्यांसोबत राहत होती. डिलिव्हरीची तारीख जवळ येत चालली होती, त्यामुळे विकास गेल्या एक महिन्यांपासून सुट्टी मागत होता. त्यानं 4 वेळा लेखी अर्ज केला, पण त्याला सुट्टी काही देण्यात आली नाही. शनिवारी विकासच्या पत्नीची तब्येत बिघडली. त्यातच पत्नी आणि नवजात बाळाचा मृत्यू झाला. घरातून ही बातमी कळताच विकास जीवाच्या आकंतानं ओरडू लागला, रडू लागला. विकासबद्दल संवेदना दाखवण्यासाठी प्रभारी आपल्या गाडीनं त्याला त्याच्या गावी घेऊन गेले, पण विकाससाठी सर्व काही संपलं होतं. शिपाईची पत्नी आणि नवजात बाळाच्या मृत्यूनं सर्वत्र हळहळ माजली. या संपूर्ण प्रकाराची चौकशी केली जाणार आहे. शिपाई विकासनं ठाणे प्रभारी अर्जुन सिंह यांना सुट्टीसाठी विनंती अर्ज केले, पण ते मान्य करण्यात आले नाही. या प्रकरणात ठाणे प्रभारी दोषी आढळला असून त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं ASP Amir Chaudhari यांनी सांगितलेलं आहे. पोलीस विभागानं विकासला आता एक महिन्याची सुट्टी दिलेली आहे, पण आता ही सुट्टी काय कामाची असा प्रश्न विकास विचारतोय. पत्नीचा 9वा महिना सुरू होता तेव्हापासून सुट्टी मागत होतो, पण दिली नाही असं देखील तो म्हणाला. या घटनेनंतर विकासनं सोशल मीडियात संवेदनशील पोस्ट लिहिलेली आहे. यामध्ये त्यानं आपली पत्नी आणि बाळाची माफी मागितली आहे. मला माफ करा, मी काहीच करू शकलो नाही. तो स्वतःचे अश्रू आवरू शकला नाही. विकाससोबत खूप चुकीचं झालं असं त्याच्या कर्मचाऱ्यांचं देखील म्हणणं आहे. मात्र या घटनेनं संपूर्ण गावावरती देखील शोककळा पसरलेली आहे.